वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांना सर्वाधिक मताधिक्य देणार विष्णू देवकते. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांना सर्वाधिक मताधिक्य देणार असल्याचे विष्णू देवकते यांनी सांगितले. ते गेवराई तालुक्यातील रांजणी, भेंड टाकळी, गडी फाटा, सिरसदेवी येथील प्रचार दौऱ्यानिमित्त घेण्यात आलेल्या नागरिकांच्या बैठकीत बोलत होते. पुढे बोलताना देवकते म्हणाले की वंचित बहुजन आघाडीने शोषित दलित, मुस्लिम, मराठा, धनगर बांधवांच्या हितासाठी वेळोवेळी आंदोलन केलेले आहेत. ओबीसींचे राजकीय आरक्षण काढून घेण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस फक्त बाळासाहेब आंबेडकर यांनीच आवाज उठवला. गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे ही भूमिका घेतली. कोर्टाने मान्यता दिलेल्या मुस्लिम समाजाच्या पाच टक्के आरक्षणाची अंमलबजावणीसाठी वेळोवेळी आंदोलन केले. यावेळी मुस्लिम, मराठा, धनगर, साळी, माळी, कोळी, वंजारी, अठरा पगड जातीमधील बहुजन मतदार वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांना सर्वत्र वाढता पाठिंबा मिळत आहे. केंद्रातील व राज्यातील सरकारने प्रत्येक व्यक्तीला फक्त त्रास आणि त्रास देण्याचे काम केले असल्याने लोक केंद्रातील मोदी सरकारला, राज्यातील शिंदे सरकारला पूर्णतः कंटाळलेले आहेत. त्यातच त्यांनी पक्ष फोडून करून भ्रष्ट लोकांना आपल्या पक्षात स्थान दिल्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्ही सारखेच पक्ष आहेत. यांना फक्त सत्ता हवी असते, जनतेच्या प्रश्नाशी यांना काहीच देणे घेणे नाही. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सर्व मतदारांनी बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून गोरगरीब, दीनदलित, बहुजन यांचा आवाज संसदेत पाठवण्यासाठी प्रचंड मताधिक्य देऊन विजयी करावे असे आवाहनही विष्णू देवकते यांनी केले आहे. यावेळी रांजणी, भेंड टाकळी, गडी, सिरसदेवी आदी गावातील मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. यामुळे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांना गेवराई तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देणार असल्याचे सांगितले. वंचितचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्यासोबत इंजिनियर विष्णू देवकते, पुरुषोत्तम वीर, बालाजी जगतकर, पप्पू गायकवाड, किरण वाघमारे, किशोर भोले हे उपस्थित होते.